ओळखलं नाही.
तुला माहितीये का?
हा.
तू माझं ऐक, हे सगळं यडपाट आहे.
हा. हा.
मी थोडीशी बावळाट आहे,
हा.
नाही हात.
शानी आहे थोडीशी शानी.
चालेल.
ते नको ना घेऊ.
नाही.
त्याशिवाय काय तो ओळख नाही.
तुला माहितीये, तुला अगदी मी बरोबर ओळखलं.
हा. ओळखलं.
मावशी मगाच्या धरून याच्याकडे बघते,
हा.
हा.
याच्या का बघ की
किती साधा आणि सोपा याला ओळखायचं.
साधा सोपा माणूस.
मी मोज इथं, तू मोज.
हा हा.
याच्या पायाला बोट किती?
ऐ!
पायाला बोट 32.
32 राहते काय पिसाळे हे मुळांचा मुळा.
ए, 5
कुत्र्याच्या अवलादे का नाही बत्तीस बत्तीस.
ह्या पायाला बोट 5, त्या पायाला बोट 5, ह्या हाताला बोट 5, त्या हाताला बोट 5.
5 या 10 20.
5 आणि 5 झाले किती? 10 आणि 10 झाले किती? किती मूर्ख आहे तुम्ही.
काय
याला ओळखायचं किती सोपं आहे.
काय
अगं हा वीस नकाचा कुत्रा आहे.
ऐ! मी कधीच नाही का कुत्रे का?
मी तर नकांवरून पाळ केली भाऊ.
ऐ!
हा
अगं इथं तुमच्या नवऱ्याचा नवरा उभा आहे.
नवऱ्याचा नवरा.
हा, तुम्ही चालला कोणाच्या हुकमानं?
मावशी मला खरं सांग, आमच्या
हा ही लागे, ही लागे.
हा.
आमच्या नवऱ्याचा नवरा म्हणजे तू कोण मला माहितीये.
हा.
खरं सांग, आमच्या नवरा असा होता का?
हा
मला खरं सांग, कसा होता आमच्या नवऱ्यात नवरा कसा होता सांग लवकर मावशी.
मग कसं होत?
अगं तुला कसा होता ते मला माहित नाही बरं का, पण हा आपला नात्यानं कोण लागतो मला माहितीये.
हा. कोण ग?
तुम्हाला माहिती नाही का बाया, त्याने एवढा जवळ संबंध सांगितला.
हा,
नवऱ्याचा नवरा आज
हा.
नवऱ्याचा नवरा
तुम्हाला पेंदायड्या कळालं, एवढ्या एवढ्या पोरीला कळत.
अजिबात कळत नाही मला, तर कळतही नव्हतं.
आणि नवऱ्याचा नवरा म्हणजे सक्का मावाच भाऊ ना बाया.
तुझ्या नाकात गेली पपई, तोंडातला शब्द नाकात घाल.
ए!
कसं आहे का ते?
अगे
अगं आपल्या नवऱ्याचा नवरा म्हणजे हा आपला सख्खा चुतड भाऊ, चुलत भाऊ, चुलत भाऊ.
हा. आई.
आगा तुला भाऊ होता पुढं.
अगं तुम्हाला माहित नाही, तुम्ही
हा
मला माहिती कोण होतो तुला भाऊ होता पुढं.
चालल्या कुठं? हा.
काय गाड आहे हो, काय गाड आहे आमचे मध्ये बोलणारे.
हा? आहे का नाही? ए, कोण?
तो काय म्हणतो, एक काय म्हणला, तो काय म्हणला,
हा हा, असं म्हण. हा, काय काय ती काय म्हणतो ते नवऱ्याचा नवरा म्हणजे तुलाच भाऊ.
ती कोण म्हणला? तुला भाऊ होतो का?
हा.
बावळट कुठले ते ना, ते ना.
का मी मी का?
हा हुशार काय म्हणते तर चुलता होतो का?
हा, असं म्हण. काय
सख्खा मामा होतो.
ऐ,
नको कनू, नको कनू, उघडून बस.
अगं तुम्हाला माहित नाही,
काय झालं?
लागत खाऊन पाहा लागत, एक खाऊन पाहा बरं लागत का?
तुम्ही चालल्या कुठं? हा?
लागत का?
हा
इकडं वळवटले मग लागत का?
कुठं चालल्या तुम्ही?
मला एक शंका आहे, तू काय कारखान्यावर गाड्या हाकायला होता का?
काय? गाड्या हाकायला
लई लई जोरात टोल्या टाकीतो.
तुम्हाला सांगितलं जायचं कुठं तुम्हाला?
अगं आम्ही चाललो मथुरे, अरे आम्ही चाललो मथुरे बाजारला.
मथुरेच्या बाजारला चालला.
कुशाल कुशाल मेळ्यामध्ये आला.
अय, मथुरेमध्ये राज्य कोण करता?
हा हा आता बरोबर विचारलं.
वर खडल्या
मथुरेमध्ये राज्य कोण करत मला माहितीये.
म्हणजे तुला माहिती
कोण ग?
अगं मी शानी गवळण.
हा, लय शहाणी
सगळ्यात शहाणी गवळ.
अगं मथुरेमध्ये राज्य करत
आहे का नाही? हा,
हा हा.
नंदीवाला.
नको ना, अनुभव लय लागतं ते.
तसं नाही हाणायचं कधी.
कोण राज्य करत?
अगं नंदीवाला नाही,
अगं तुम्हाला माहित
मग नंद राजा, नंद राजा,
गोकुळ नंद राजा.
नंद राजा.
नंद राजा.
हा बा तुम्हाला माहिती नाही,
नंद राजाला मुलं किती का?
नाही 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 नाही.
आनंद राजाला मुलं दोन.
दोन.
वा वा वा.
हा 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 माहिती आहे का नाही मला?
दोन, हा बरोबर. हा.
नाही नाही, माहिती आहे, माहिती.
त्या मुलांची नावं सांग मावशी आता.
एकाचं नाव अपूर्व आहे, एकाचं नाव गपूर्व आहे.
हा रुपये का पुरगा हाय मागं.
हाय, किती मुसलमानाचं आवलं सांगितलं.
ते नाव होतं का ते?
होय का?
अगं थोरला तो बलराम, धाकला तो श्रीकृष्ण.
हा श्रीकृष्ण
गोकुळामध्ये राज्य करतो नंद राजा.
हो
त्या नंद राजाला मुलं आहे का नाही?
दोन. हा, एक बळीराम आणि एक श्रीकृष्ण.
हो हो.
तो श्रीकृष्ण तुमच्या समोर उभा आहे.
खाली बांधायची आता.
म्हणजे तू
हो.
खाली बांध आता.
श्रीकृष्ण. काल आम्ही वृंदावनामध्ये कृष्ण पाहिला, काळ्या पावळ्या रंगाचा
पाहिलं असं काळा सावळ्या रंगाची मूर्त.
आहे का नाही? त्याच्या बेंबीमध्ये.